निघालो बघा आता मी घर सोडून आणि स्टेशनवरती आहे. हे काय रेल्वे स्टेशन आहे. आता रेल्वे येण्याची वाट बघतोय. टायमिंग आहे रेल्वे येण्यासाठी. आणि कुठं चाललो आहे काय, कुठं मी पोचल्याच्या नंतर आता तिथेच व्हिडिओ करेल डायरेक्ट. तो बघा सर्वांनी. खूप वैताग आलता मला जीवनाचा म्हणा किंवा तिचा म्हणा. कंटाळून कंटाळून माणसाजवळ काही पर्याय नसल्याच्या नंतर मग असं करावं लागतं. एक बॅग आपली, यात एक ड्रेस, बास. काय घ्यायचं आणि काय कोणाचं सोबतीला कुणी असले की मग ती वेगळी गोष्ट असते ना. इकडून दिसतोय जरासा व्यवस्थित, लाईट वगैरे आहे समोरच. आणि पहिल्यांदाच असं निघालोय कुठेतरी. आता आता तिनं फोन करो काय करो, काही उपयोग राहिला का? एवढं जर माझी कळकळीनं विनंती करून तिनं माझं ऐकलं नाही. तिनं जर ऐकली असती तर आज एवढं झालं नसतं, मला घर सोडावं लागलं नसतं. आज माझ्या काळजाच्या तुकड्यांना सोडून इथून निघून जातोय मी. म्हणजे किती मोठा त्याग केला आहे ते माझ्या जीवालाच माहिती आहे. असा कसा काळजावरती दगड ठेवला आहे तो. आणि माझ्या भावना माझ्या सर्व ताईनं समजून घेतल्याच म्हणा, ते तर बघून आनंद भरपूर असा झालाच. आता तिच्या मनात काय आहे काय नाही हे आता तिच्या मनातच राहील, कारण मीच नाही आहे ना. आणि तुम्हाला वाटत होतं की बाबा दादाकडं लेकरं आणून सोडते की काय, की दादा सर्वच गोष्टी कशाला सांगतोय तिला. बघा तेवढं सांगून पण तिनं आली नाही, किंवा तेवढं बोलून तेवढं करून पण तिनं कायच असं पाऊल उचलला नाही. मग मलाच हा पाऊल उचलावा लागला आणि आता निघतोय मी. माझा सामान वगैरे काय, फक्त एक ड्रेस घेतला आहे आणि चार्जर, पॉवर बँक वगैरे आहे ते तेवढं घेतलं आहे. झालं. कुठं तर भेटला चार्जिंग वगैरे करायला मोबाईलमध्ये, तेवढं थोडीशी चार्जिंग वगैरे करून घ्यायची. आता बघू काम वगैरे काही जर तिकडं भेटला तर करू, नाहीच भेटला. आता थोडीशी जास्तच लाईट आली बहुतेक. काही एकदम पांढरा शिपुट दिसायला. पहिलं दिसत नव्हतं व्यवस्थित, आता दिसतोय. ट्रेन यायला भरपूर उशीर आहे आणि पहिल्यांदाच असं जातोय ना मी कुठेतरी, त्यामुळं थोडंसं हे होतंय. जाऊ द्या, होईल सवय हळूहळू ना.
आणि जर आवाज वगैरे कमी येत असेल तुम्हाला, असं वाटू देऊ नका की मी नाराज होऊन हळूहळू बोलतोय वगैरे काय, की लोकांमध्ये बोलतोय ना असं पब्लिक समोर, त्यामुळं ते थोडंसं हळूहळू हळूहळू बोलतोय. बाकी काय नाही, नाराज नाही ना काय नाही. तुम्ही पण जास्त काळजी नका करू. तुम्ही भरपूर प्रेम दिलं आहे मला. तुमचा प्रेम फक्त सोबत असू द्या. आणि मी कुठे चाललो आहे, कोणाकडे चाललो आहे, हे काही तुम्हाला पुढच्या व्हिडिओत बघायला भेटेलच. त्या व्हिडिओची तुम्ही वाट बघा. आता तिनं राहिली तिकडं तशीच. असो बापडीचा आता तिच्या भावांचा संसार करो, नाहीतर काय करायचं आहे ते करो. आपल्याला काही घेणं देणंच नाही आहे. लेकरं शेवटी कुठं जरी असले ते माझे आहेत. एक दिवस ते माझ्याकडंच येणार, हे पण मला गॅरंटी आहे. त्यामुळं मी पण टेन्शन घ्यायचं दिलं आहे सोडून.